महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी घडामोड. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सकाळी अकरा वाजता राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला आहे. राजभवनात आयोजित या प्रसंगी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिक्षणमंत्री दीपक केसरकर आणि मंत्री दादा भुसे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. राजीनामा स्वीकारल्यानंतर राज्यपालांनी एकनाथ शिंदे यांनाच पुढील काही दिवसांसाठी काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहण्यास सांगितले आहे. राज्याच्या राजकारणात या बदलामुळे पुढील घडामोडी कशा होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.